विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी सामान्य विज्ञान या विषयातील पाठ क्रमांक वीस तारकांच्या दुनियेत या पाठाचा स्वाध्याय पाहत आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. कंसातील शब्द मध्यमंडळ, क्षितिज, बारा, नऊ, भासमान, वैषुविक, आयनिक. अ. दूरवर पाहिल्यास आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते, त्या रेषेला क्षितिज म्हणतात. आ. राशींची संकल्पना मांडताना आयनिक वृत्त विचारात घेतले आहे. ई. ऋतुमानानुसार वर्गीकरण केल्यास एका ऋतूत नऊ नक्षत्रे येतात. ई. सूर्याचे पूर्वेस उगवणे व पश्चिमेस मावळणे हे सूर्याचे भासमान भ्रमण आहे. प्रश्न दुसरा, आज आठ वाजता उगवलेला तारा एका महिन्याने किती वाजता उगवलेला दिसेल? का? तारे दररोज चार मिनिटे लवकर उगवतात, त्यामुळे तीस दिवसांनी तो आजच्यापेक्षा एकशे वीस मिनिटे म्हणजेच दोन तास लवकर उगवेल. आज आठ वाजता उगवलेला तारा एका महिन्याने सहा वाजता उगवलेला दिसेल. प्रत्येक महिन्यात तारा आधीच्या महिन्यापेक्षा दोन तास लवकर उगवला असे भासते. प्रत्यक्षात पृथ्वी भ्रमण करत असते आणि तारे स्थिर असतात. प्रश्न तिसरा, नक्षत्र लागणे म्हणजे काय? पावसाळ्यात मृग नक्षत्र लागले म्हणतात, याला याचा अर्थ काय? पृथ्वी सूर्याभोवती फिरत असते, पण आपण पृथ्वीवरच असल्याने आपल्याला सूर्य फिरतो आहे असा भास होतो. या भ्रमणाला सूर्याचे भासमान भ्रमण म्हणतात. पृथ्वीवरून आकाश पाहताना निरनिराळ्या ताऱ्यांवरून आणि तारकांसमूहांवरून आपल्याला हे ताऱ्यांचे भ्रमण दिसत असते. जेव्हा पृथ्वी आपले स्थान बदलते तेव्हा सूर्याच्या पार्श्वभूमीवरील रास बदलते. याला आपण सूर्याने संक्रमण केले असे म्हणतो. प्रत्येक राशीत सव्वा दोन नक्षत्रे येतात.
या काळात पृथ्वीवरून पाहिले असता सूर्याच्या पाठीमागे ठराविक रास व त्यातील ठराविक नक्षत्र असते. जेव्हा सूर्य त्या ठराविक रास नक्षत्रासमोर येतो तेव्हा त्यावेळेला नक्षत्र लागणे असे म्हणतात. पावसाळ्यात म्हणजे जून महिन्यात सात किंवा आठ तारखेस मृग नक्षत्र लागते. म्हणजेच पावसाळ्यात सूर्य मृग नक्षत्रात शिरतो. यालाच पावसाळ्यात मृग नक्षत्र लागले असे म्हणतात. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. तारका समूह म्हणजे काय? खगोलाच्या एका लहान भागात असलेल्या आणि प्राणी किंवा व्यक्तीच्या विशिष्ट आकृतीत दिसणाऱ्या ताऱ्यांच्या गटाला तारका समूह असे म्हणतात. आ. आकाश निरीक्षण करण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी असे तुम्हाला वाटते? चांगल्या दर्जाची दुर्बीण, आकाश नकाशा आणि दिशा दाखवणारे होकायंत्र या साधनांची व्यवस्था करून शहरापासून दूरवर अमावस्याच्या रात्री आकाश निरीक्षण केले पाहिजे. ई. ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो असे म्हणणे योग्य आहे का? का? ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडत नाही. वैज्ञानिक युगात अनेक पद्धतीने अवकाश संशोधन केले गेले आहे. मानवाने चंद्रावर पाऊल ठेवले आहे आणि मंगळावर देखील जाण्याची त्याची तयारी आहे. कोणत्याही संशोधनाद्वारे ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले नाही. प्रश्न पाचवा, आकृती वीस पॉईंट एक अनुसार ताऱ्यांची निर्मिती व जीवन प्रवासासंदर्भात परिच्छेद लिहा. धूळ व हायड्रोजन वायूने बनलेल्या तेजोमेघांपासून ताऱ्यांची निर्मिती होते. तेजोमेघांमध्ये गुरुत्वाकर्षण असते. यामुळे तेजोमेघांतील कणांमध्ये आकर्षण निर्माण होऊन आकुंचनाने हे ढग दाट व गोलाकार होतात. यावेळी ढगाच्या मधल्या भागात वायूचा दाब वाढतो, तसेच त्याच्या तापमानामध्येही प्रचंड वाढ होते. तेथे ऊर्जा निर्मिती होऊ लागते. या अवस्थेला तारा म्हणतात.
तेजोमेघापासून सर्वसाधारण तारा बनतो, पण तो जर आकाराने मोठा असला तर त्यापासून भव्य तारा तयार होतो. या ताऱ्यांच्या तापमानात वाढ झाली तर त्यांच्यापासून तांबडा राक्षसी तारा किंवा तांबडा महाराक्षसी तारा निर्माण होतो. जर यात प्रसरण क्रिया झाली तर बिंबांब्रिका आणि अतिदीप्त तारा तयार होतो. या उलट जर आकुंचन झाले तर श्वेतबटूची निर्मिती होते. अतिदीप्त तारा एकतर कृष्णविवराकडे जातो किंवा न्यूट्रॉन तारा बनतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.